रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात सोलापूर, मुंबई, हैद्राबाद तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे तीनशे वीस गाड्यांची आवक आज आलेली आहे. दोनशे रुपयापासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत सोलापूर येथे आज कांदे विकत आहेत. सोलापूर येथे कांद्याचे भाव आजही कमी झालेले आहेत. तर मुंबई येथे सत्याऐंशी गाड्यांची आवक सकाळी आठ वाजेपर्यंत आली होती. एक्स्ट्रा सुपर मोठा गोळा गरवी कांदा एक हजार पाचशे रुपयापर्यंत विकलेला आहे. तर मोठा गरवी माल एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. मिडियम सुपर कांदा एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर जनरल कांदे एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नवा नाशिक कांदा मोठा सुपर एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मिडियम सुपर कांदा एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. जनरल कांदे एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले आहेत. तर हैद्राबाद येथे साठ गाड्यांची आवक झाली होती. बिग बेस्ट कांदे एक हजार चारशे पन्नास ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बेस्ट कांदे एक हजार चारशे रुपयापर्यंत विकले. मिडियम कांदे एक हजार शंभर ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकले आहेत. तर बेंगलोर येथे आज सत्तावन्न हजार सातशे त्रेसष्ट गोण्यांची आवक आली होती. विजयपुरा येथील माल पाचशे रुपयापासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. चित्रदुर्गाचा माल पाचशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. महाराष्ट्रातील अहमदनगर व बीड एरियातला माल फुल बिग साईज कांदा एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिग साईज कांदा एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मिडियम कांदा एक हजार ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.